त्या दिवशी ओवीच्या घरी तिच्या हातचे पोहे खाल्ल्यावर त्याला अशीच तिची प्रकर्षाने आठवण आलेली. आताही तिच्याशी बोलल्यावर त्याला तिची आठवण आली. ओवीच्या बोलण्याची टोन तिच्यासारखीच होती. त्यामुळे ओवीसोबत बोलल्यावर रुद्र पुन्हा त्याच्या आयुष्यातील तिच्या रम्य आठवणीत रमून गेला. भूतकाळ. तिच्या गोल गरगरीत पोटाला कान लावून तो बाळाची हालचाल ऐकत होता. हालचाल जाणवल्यावर लहान मुलांसारखं हसत होता. तिचा नुकताच डोळा लागत होता आणि त्याचा हसण्याचा आवाज यायला लागला. तिने डोळे उघडले. पाहते तर रुद्र पोटाला कान लावून हसत होता. ती थोडीशी वैतागली. ए रुद्र, ऐक तर, रात्रभर झोप नाही. झोपू दे ना आता. तू जा ना आईला कामात मदत कर. रुद्र तिच्या शेजारी खाटेवर बसत तक्रारीच्या सुरात बोलला, तू ना हल्ली मला दीदीसोबत बोलूच देत नाहीस. गोल गरगरीत पोटामुळे ती कशीतरी उठून बसली आणि आपल्या पोटावर हात ठेवत त्याच्यावर थोडीशी रागावत बोलली, एकतर ही दीदी नाही, हा दादा आहे आणि गाढवा. रात्रभर झोप नाही मला आणि तुला बाळासोबत गप्पा मारायच्या आहेत. तो खट्याळपणे बोलला, रात्रभर झोप नसायला मी तर काहीच केलं नाही. तसं तिने हलकेच एक चापट त्याच्या का हातावर मारली आणि थोडीशी रडरे होत बोलली, सारखा भंगार जोक मारत जाऊ नको. माझे पाय खूप दुखत आणि सुजलेत. त्रास होतो रे रुद्र, नाही झोप लागत. तोही थोडा सिरियस झाला, मग मला उठवलं का नाहीस? असं बोलतच तिचे हलक्या हाताने पाय दाबू लागला. हाताची घडी घालत ती बारीक चेहरा करून दा बोलली, दिवसभर तू कामाने दमतोस रे, रात्रीचा तुला आराम हवा ना. तिचे पाय हलकेच दाबत तो प्रेमाने रागावला, जास्त नाटक करू नको. इथून पुढे मला कसलाही त्रास होत असला तर लगेच मला उठवायचं, नाहीतर बघ. तुझ्यावर किती किती पण प्रेम केलं तरी सारखा खवाटच बोलतोस. ती तोंडवाकडं करत बोलली. तसा तो थोडासा हसला. तिचे पाय हलकेच दाबत तो हसतच बोलला, मी आहेच खवाट आणि बघ माझी दीदी पण माझ्यासारखीच खवाट असेल. तुला किती वेळा सांगितलं मला दीदी नको, मला दादा हवाय. ती पुन्हा आपल्या पोटावरून हात फिरवत प्रेमाने बोलली, आणि तुलाही किती वेळा सांगितलंय दादा पुढच्या वर्षी होईल म्हणून. तो पुन्हा खट्याळपणे बोलला की तिने लगेच तिने हलकेच त्याच्या खांद्यावर चापट मारली आणि थोडीशी द दटावत बोलली, लय शहाणा आहेस. जर माझं ऐकलं नाहीस ना तर मी तुला सोडून जाईल, मग बस रडत. तिच्या नेहमीच्या डायलॉगने तिने मारला आणि त्यावर तो ही नेहमीसारखाच हसत बोलला, जा कुठेही जा, मी तुला उचलून घेऊन येईन. हसत हसत तिचा चेहरा उतरला. ती तशीच त्याच्याकडे पाहत होती. त्यालाही जाणवलं. तो तिच्यावर तिच्याजवळ आला आणि तिला मिठीत घेऊन बसला. मला भीती वाटते रे किस रुद्र.
भीती तर त्यालासुद्धा वाटत होती, पण तसं न दाखवता तिला मिठीत घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवत तो प्रेमाने समजावत होता तिला आणि स्वतःलाही. काही होणार नाही, सगळं ठीक होईल, सगळं ठीक होईल. त्याच्या तोंडून पुन्हा तेच ऐकण्यासाठी मुद्दामून बोलली, रुद्र, दाद्या आल्यावर तू जर माझ्यासोबत भांडलास तर मी आईकडे जाईन, मग बस. त्याने एकदा तिच्याकडे पाहिलं आणि कपाळाला आठी आणत बोलला, तू कुठेही जा, तुला उचलून मी घेऊन येईन. ती त्याच्या छातीवर चेहरा घोसळत बोलली, पण मी नाही येणार. आणि तो तिला घट्ट मिठीत घेत पुन्हा तसाच बोलला, तुला विचारतं कोण? तुला उचलून सरळ घरी घेऊन येईन. रुद्र, ए रुद्र. खांद्यावर हाताचा स्पर्श होत रुद्रला नानाचा आवाज आला आणि तो दचकून पुन्हा वर्तमानात आला. त्याला दचकलेला पाहून नाना त्याच्या शेजारी बसत हसत बोलला, दचकलास का? कुठे हरवलेला? तिच्या आठवणीतून बाहेर यायला थोडासा वेळ लागायचाच. रुद्र थोडा इमोशनल होत बोलला, नाना, मला वाटायचं गौरी कुठेही गेली तर मी तिला बोलताना त्याला भरून आलं. नानाने लगेच त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला मूकपणे शांत केलं. आपले डोळे चिमटीत पकडून रुद्र इमोशनल होत बोलला, अशी कशी सोडून गेली मला? तिच्याशिवाय मी कसा जगतोय मलाच माहीत. रुद्र, बास आता. अजून किती वर्ष तिच्या आठवणीत असा रडणार आहेस? स्वतःला सावरत रुद्र शांतपणे बोलला, आयुष्यभर तिच्या आठवणीत जगायचं आहे. तिच्या आठवणी पुरेशा आहेत जगण्यासाठी. तिचा विषय निघाला की रुद्र इमोशनल झालाच पाहिजे हे नानाला माहीतच होतं. त्यामुळे नानाने तो विषय तिथेच संपवला. तिला विसरून त्याने पुढे जावं, ओवीसोबत सुखी संसार करावा अशी नानाची इच्छा होती, पण तो तसंच उघडपणे बोलू शकत नव्हता. दोघेही शांत बसलेले की नानाचं लक्ष त्याच्या काळजाचा ठाव घेणाऱ्या आवाजाने वेधून घेतलं. रमाबाईच्या घरातून नानाचा गारवा हसत खिदळत बाहेर पडला आणि तिला पाहून नानाचा चेहरा खुलला. जेव्हा तिने नानाकडे सहज हसत पाहिलं तेव्हा नानाला गुदगुल्या झाल्या. तो सुद्धा तिला बत्तीशी दाखवत हसला. तिला पाहूनच नाना गुणगुणायला लागला, गारवा हवा हवा गारवा. दोन चार दिवसांनी गारव्यानं दर्शनच दे मिळा दर्शन मिळालं नाहीमुळं नाना खूप खुश झाला. गारवा पुन्हा आपली ओढणी हलवत मैत्रिणीसोबत कैऱ्या खायला निघून गेला. गारवा गेल्यावर नानाचं पुन्हा लक्ष रुद्रवर आलं. तो तिच्याच तो त्याच्याच विचारात हरवलेला होता. गारव्यामुळे मूड ऑन झालेला नानाला नाना रुद्रला हसतच बोलला, रुद्र, समाधी लागली का? नानाच्या आवाजाने रुद्र तिच्या आठवणीतून बाहेर आला. अं, काय बोललास तू? मी ऐकलं नाही. ऐकलं नाही? बरं झालं. नाना हसायला लागला. सारखा काय रे हसत असतोस? जा जवा बघावा तवा दात काढत असतोस. रुद्र शेजारचा मोबाईल उचलून नाना पुढे करत बोलला.
अरे हसण्याने आयुष्य वाढतं माणसाचं, त्यामुळे मी हसत राहतो. नाना पुन्हा हसत बोलला. त्यावर रुद्र गंभीर स्वरात कुठेतरी हरवल्यासारखा बोलला, असं काही नसतं. हसरी माणसेसुद्धा अल्प आयुष्य घेऊन येतात आणि अल्प आपलं आयुष्य व्यापून टाकतात. तो गौरीबद्दल बोलतोय हे कळूनसुद्धा नाना विषय बदलत होता. अरे तीन आठवड्यानंतर लग्न आलंय आणि तुझी कसलीच तयारी नाही अजून. तयारी? म्हणजे? रुद्रने कपाळावर हलकी आठी आणत विचारलं. लग्न जरी कोर्टात होणार असलं तरी तरीसुद्धा तिला मंगळसूत्र हवं, कपड्याची खरेदी आली, लग्नानंतर गावजेवण आलं, त्यामुळे किराणा सामान खरेदी आली आणि घरात मंगलकार्य होतंय, जरा घराला घरपण रंगाचा हात लावूया, काय बोलतोय? रुद्रने एकदा घराकडे पाहिलं. घराचा रंग पूर्ण उतरलेला. बाहेरच्या बाजूने पावसाने अर्ध्या भिंतीचा रंग धुवून गेलेला. तो फक्त पुटपुटला, ठीक आहे बघू. आणि मंगळसूत्राचं काय? काकू बोलत होती गौरीचं मंगळसूत्र आपण नवं जुनं करूया. तिची प्रत्येक गोष्ट त्याच्यासाठी खूप महत्त्वाची होती. रुद्र चटकन बोलला, नाही, ते गौरीचं आहे आणि ते तिचंच राहील. याच्यासाठी यांच्यासाठी आपण दुसरं घेऊ. नाना त्याला समजावत बोलला, रुद्र, अरे सोनं किती महाग झालंय, त्यामुळे मी बोललो. असू दे, पण माझ्या यांच्यासाठी आपण दुसरं घेऊया. तोळ्याचं बास होईल ना? दोन तोळ्याचं? बास की, तसंही तिला दागिन्याची शौक नाही. चल मग आजच खरेदी करू. रुद्र खाटेवरून उठत घरामध्ये येत बोलला. नानाच्या डोक्यात खुरापत शिजत होती. तोसुद्धा रुद्रच्या पाठीपाठी येत बोलला, मी काय म्हणतोय, आमच्या शेजारी मागच्या महिन्यात लग्न झालं. ती नवरी ती नवरी बोलली मी हे मंगळसूत्र घालणारच नाही. त्यामुळे किती वाद झालाय त्यांच्यात. रुद्रने मागे वळून विचारलं, का? म्हणे घालणार नाही तर माझी पसंत नको का? आणि बरोबरच बोलत होती ती. जी व्यक्ती घालणार तिची पसंत हवी ना, काय रुद्र? नाना खूप सिरियस असल्यासारखा बोलला. रुद्रनेसुद्धा सहमती दर्शवली, हम्म, बरोबरच आहे की, आम्हीसुद्धा गौरीच्या पसंतीनेच मंगळसूत्र घेतलेलं. त्याचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स पाहून नाना मेन मुद्द्याकडे वळला, मी काय म्हणतोय, ओवी घालणार तर ओवीच्या पसंतीचंच घेऊया का? काय काकू? नंदाई लसूण लसूण सोलत बोलली, तुम्हाला पटलं तसं करा, माझी ना नाही. रुद्र गोंधळून नानाकडे पाहत होता. त्याचा गोंधळलेला चेहरा पाहून नाना पुन्हा त्याला समजावत बोलला, आता आपण करू आणि आणि तिला पसंतच पडलं नाही तर? त्यामुळे बोलतोय तिच्या पसंतीने घेऊया. तरीसुद्धा रुद्र नानाकडे तसाच पाहत होता. काहीतरी बोल की बाबा, नाना मनातच बोलला. पण त्या येतील. रुद्रच्या कपाळावर हलकीशी आठी आली. नानाला आनंद झाला, पण चेहऱ्यावर असं दाख तसं दाखवता तो आपलं हसू आवरत बोलला, तिला मी आणतो, त्याची काळजी तू नको करू. तू तयार हो आणि ये. नाना उत्साहात बाहेर पडला. रुद्रसुद्धा आपलं आवरत नंदाईला सूचना करत होता.
थोड्या वेळाने मंगीला पाणी दाखव. माझी वाट बघत बसू नको. तो बोलत असतानाच पाठीमागे मांजरीने दुधाच्या टोपात तोंड खुपसलं. ते बघत रुद्र शर्टचे बटण लावत बोलला, आता त्या कल्लीवरून रमाईकाकूला भांडू नको. तिच्यासोबत भांडायला जोर कुणाला? नंदाई बोलतच होती की इतक्यात टोपाचा आवाज आल्याने तिने मागे पाहिलं आणि दुधाचा लवणलेला टोप पाहून नंदाई तापली. कमरेला पदर खेचत ती बाहेर आली. ए रमे, बाहेर निघ. तुझ्या कल्लीनं बघ पुन्हा दुधाचं टोप लवांडलं. ओ रुद्रची आई, माझी कल्ली घरातच आहे. माझ्या नंदाईपासून वाचवण्यासाठी रमाईने टिक्का मारला. नंदाई भडकली. अगं खोट्याचं जमानं जाणार तुझं, जन्म जाणार तुझा. तुझ्यापेक्षा ती सारेकी परवडली. आपल्यापेक्षा आपल्या सुनेला चांगलं म्हणल्यामुळे रमाईचा अहंकार दुखावला. तीसुद्धा रागात बोलली, सार सारेकीचं मला नको सांगू. मी आहे म्हणून टिकली ती या घरात. तुमच्यासारखी तुमच्यासारखी तोंडळ असती तर. तोंडळ कुणाला म्हणती गं? नंदाई चांगलीच भडकली. त्या दोघींचा कालवा ऐकायला घराघरातून मुंडकी बाहेर आली आणि ज्या मुंडक्यांना या दोघी दिसत नव्हत्या त्या ती मुंडकी अगदी अंगणात येऊन थेट प्रक्षेपण पाहू लागली. त्या दोघींच्या भांडणात भांडणात सारेकीने सुद्धा तोंड खुपसलं. ती चालून आलेल्या संधीचं सोनं करत आपल्या सासूवर गुरगुरली. ओ आत्या, माझं नाव मधी घेऊ नका, आधीच सांगते. रमाई पुन्हा सारेकीवर घसरली. तू घरातल्यांनाच बोल, बाहेरच्यांना बोलायला तुझं तोंड शिवलंय. त्या आत्या माझं कौतुकच करतात, तुमच्यासारखं टोमणं मारत नाहीत. ए आई, कशाला बीपी वाढवतेस, जा ना घरात. रुद्र बोलल्यावर नंदाई रमाईकडे बघून गरजली. मी काय घाबरते का तिला? तुला उशीर होतोय, तू निघ.